Sai Samrat News.
Sangola येथील डॉक्टर ऋचा रुपनर मृत्यू प्रकरणी डॉक्टर रुचाचे सासरे भाऊसाहेब रुपनर यांना मंगळवार दिनांक 11 जून रोजी रात्री उशिरा सांगोला पोलिसांनी अटक केली होती. आरोपी सासरे भाऊसाहेब रुपनर यांना पोलिसांनी न्यायालयात हजर केले असता सांगोला कोर्टाचे न्यायाधीश यांनी 15 जून 2024 पर्यंत पोलीस कस्टडी देण्यात आली आहे. डॉक्टर रुचाचा पती आरोपी डॉक्टर सूरज रुपनर यास बुधवार दिनांक 12 जून रोजी सांगोला पोलिसांनी कोल्हापूर सांगोला महामार्गाच्या मध्ये एका टोल नाक्यावर ताब्यात घेऊन न्यायालयासमोर हजर केले असता आरोपी डॉक्टर सूरज रुपनर यास दिनांक 17 जून 2024 पर्यंत पोलीस कस्टडी देण्यात आली आहे. सध्या आरोपी सासरे भाऊसाहेब रुपनर व आरोपी डॉक्टर सूरज रुपनर हे दोघेजण सांगोला पोलीस ठाण्यामध्ये कस्टडीमध्ये असून पुढील तपास सांगोला ठाण्याचे पोलीस करीत आहेत. सदर मयत डॉक्टर ऋचा रुपनर हिच्या कुटुंबाने सदरचा पुढील तपास वरिष्ठ पोलीस अधिकारी यांच्याकडे देण्यात यावा अशी मागणी सोलापूर ग्रामीण पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे यांच्याकडे निवेदन देऊन लेखी स्वरूपात केली आहे. त्यामुळे या प्रकरणांमध्ये पोलीस अधिकारी नेमकी काय कारवाई करणार याकडे मात्र सांगोला पंढरपूर तालुक्यातील नागरिकांचे लक्ष लागले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.